एक मिनिट.
हां, शिक्षण क्षेत्रामध्ये या yavatmal जिल्ह्यात शिक्षण अधिकारी कार्यालय असेल, वेतन अधीक्षक कार्यालय असेल, या ठिकाणी अनेक समस्या निर्माण झाल्या. हा yavatmal जिल्हा फार मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये वेतन अधीक्षकाचं काम हे थोडंसं मागं पडलेलं आहे. त्यामध्ये अनेक जणांचे थकीत वेतनं ज्याला म्हणतात ते वैद्यकीय बिलं असेल, रजा रोखीकरणाचे पैसे असतील, वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणीचे पैसे असतील, थकीत बिलं असतील, बऱ्याच जणांचे आरियर्सचे बिलं असतील, बऱ्याच जणांच्या पेन्शनचे बिलं असतील, तर हे नियमित निघून राहिले नाही आणि त्याच्यासाठी अनेक प्रश्न घेऊन आज कालची मीटिंग झाली. त्यामध्ये शिक्षण अधिकारी, वेतन अधीक्षक, त्यांचे सर्व कर्मचारी त्या ठिकाणी हजर होते आणि पूर्ण दिवसभर ती मीटिंग जिल्हाधिकारी, जिल्हा CEOच्या कार्यालयात झाली आणि अनेक प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागले. आणखीन त्या ठिकाणी जे आता थकीत बिलं आहेत ते देखील भविष्यामध्ये सर्व मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
आज जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, नेमकं काय चर्चा झाली?
जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या भावना आहेत, जे आमचं निवेदन आहे ते राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, राज्याचे शिक्षणमंत्री, उच्च तंत्र शिक्षण मंत्री व वित्तमंत्री या सर्वांना मी निवेदन पाठवेल आणि तुमच्या ज्या भावना आहेत, संस्थाचालकाच्या या ठिकाणी कर्मचारी 2 मे 2012पासून भरती बंद आहे, त्या भरती देखील चालू करण्यासाठी आपण जे निवेदन दिलेले ते निवेदन सर्व शासन दरबारी मी पाठवून देणार आहे.